जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात आले. मी आवर्जून सांगितलं की राज्यघटना कलम तीनमध्ये काही गोष्टीत बदल करणे, नावात बदल करणे हा अधिकार अंतिम केंद्र सरकारला असतो आणि म्हणून हे नाव जे आंतरराष्ट्रीय विमानतळाला संत जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव मिळाले हे आमच्यासाठी, आपल्यासाठी, सर्वांसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. वारकरी संप्रदायासाठी अधिक अभिमानाची गोष्ट आहे. आणि मग संत तुकाराम महाराज यांचं नाव मिळावं यासाठी याचं जे काही स्पष्ट मसुदा ज्या व्यक्तीनं मांडला ते म्हणजे केंद्रीय राज्य विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी. त्यांनी सांगितलं, बाबा मी चर्चा केली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांच्यासोबत चर्चा केल्याच्या नंतर आपण पाहिलं असेल की या संदर्भात हे ही जी बाब होती ही दोन्ही सभागृहात मांडली, दोन्ही सभागृहांनी ती मंजूर केली आणि ती मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात आली. कारण का तर कलम तीन मध्ये नावात बदल करण्याचा अधिकार केवळ संसदेला आहे. संसद म्हणलं की केंद्र सरकार आणि केंद्र सरकार म्हणलं की लोकसभा, राज्यसभा. मग मुख्य गोष्ट लक्षात घ्या, तुकाराम महाराज जन्म एकवीस जानेवारी सोळाशे आठ मध्ये आणि मृत्यू आहे एकोणीस मार्च सोळाशे पन्नास मध्ये, केवळ बेचाळीस वर्षाचा आयुष्य. मूळ नाव तुकाराम वल्होबा आंबिले आणि तिकडं आजोळकडलं मोरे, सदानंद मोरे यांना देखील आपला आनंद त्यांनी व्यक्त केलेला आहे. तीही बातमी आपण पाहिली असेल. तर बाबा पुणे जिल्ह्यामध्ये येणारं लोहगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्यांचं नाव देण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांचे ते गुरु संत तुकाराम महाराज. त्याच्यानंतर मृत्यूचं ठिकाण देहू, जन्माचं ठिकाण देहू आणि मग तुकाराम महाराजांचं नाव ज्या पद्धतीनं अलीकडं कशाला मिळालं तर लोहगाव विमानतळाला देण्यात आले. तसं या भारतामध्ये क्रांतिकारक असतील, समाजसुधारक असतील, विचारवंत असतील, संत असतील, है ना, साधू असतील, तर त्यांचं नेमकं नाव कोणकोणत्या विमानतळाला दिलं हे पण जरासं आपण लक्षात घ्यायचं, कारण परीक्षेवर यावर आधारित पण प्रश्न विचारल्या जातात. आंतरराष्ट्रीय विमानतळ लोहगाव याला संत तुकाराम महाराज यांचं नाव दिले आणि मग असे भारतात कोणकोणते विमानतळ आहेत तेही लक्षात घ्या. पहा तर कन्नूर हे जे विमानतळ आहे, कन्नूर आंतरराष्ट्रीय विमानतळ, पहा याचं नवीन नाव झालं, पहिले सी एन एन, आताचं नाव कन्नूर आंतरराष्ट्रीय विमानतळ. आता पहा आगरतळा या विमानतळाला महाराजा बीर विक्रम असं नाव देण्यात आलं, महाराजा बीर विक्रम. अहमदाबाद या विमानतळाला गुजरातमध्ये असणारं याला सरदार वल्लभभाई पटेलांचं नाव देण्यात आलंय. त्यानंतर अमृतसर या विमानतळाला गुरु, आता हे पंजाब म्हणल्यावर माहिती आहे आपल्याला की बाबा गुरु रामदासजी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव देण्यात आलंय. बागडोगरा याला बागडोगरा आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणलंय. बेंगलुरूला केप्पेगोंडा आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव देण्यात आलं. भुवनेश्वर म्हणजेच वरती असणार राज्य याला बिजू पटनाईक आंतरराष्ट्रीय विमानतळ, भोपाळला राजा भोज विमानतळ, चंदीगड. आता पहा तुम्हाला माहिती आहे की बाबा चंदीगड म्हणल्यावर काय रे, पंजाब आणि हरियाणा. मग पंजाब आणि हरियाणा यांची संयुक्त राजधानी चंदीगड. आणि पंजाब म्हणल्यावर आपल्याला नाव एक भारतातला प्रत्येक तरुण कधीच विसरणार नाही, ते नाव म्हणजे काय आहे, भगतसिंग. म्हणून त्यांचं नाव दिलंय शहीद आलम भगतसिंग यांचं आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठलं, चंदीगडला नाव दिलंय. चेन्नईला चेन्नई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणलो आपण. पहा म्हणजे कोण कशाला कोणाचं नाव दिलंय. कोयंबतूरला कोयंबतूर आंतरराष्ट्रीय विमानतळ, डेहराडूनला जॉली ग्रँट विमानतळ, दिल्ली. पहा भारतातल्या पहिल्या महिला पंतप्रधान ज्यांना आपण आयर्न लेडी या नावाने ओळखतो त्यांचं नाव इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्लीला दिले. त्याच्यानंतर दिमापूर गोवा डोबिलाम विमानतळ म्हणलो, गोरखपूरला गोरखपूर विमानतळ, हा गुवाहाटी. पहा यांना आपण नाव दिले लोकप्रिय गोपीनाथ बोरदोलाई आंतरराष्ट्रीय विमानतळ, हुबळीला हुबळी. हैदराबाद म्हणजे कुठं सध्या असणारं तेलंगणा नावाचं राज्य, या तेलंगणा राज्यामध्ये राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्याच्यानंतर इम्फाळ, याला इम्फाळ आंतरराष्ट्रीय विमानतळ, कोणाला कशाचं नाव दिलेत पहा. इंदोर, हा या ठिकाणी आपला फोटो पण आहे, आपल्या महाराष्ट्रातली एक कन्या, कळलं का, म्हणजे महाराष्ट्र सोडून इतर आपल्या राज्याचा दबदबा करते, आदर्श राज्य चालवतात, त्या म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव इंदोर विमानतळाला आहे, हेही लक्षात घ्या. जबलपूर, जबलपूर विमानतळ, जयपूर, जयपूर आंतरराष्ट्रीय विमानतळ, जम्मूला जम्मू विमानतळ, कोलकाता, पश्चिम बंगालमध्येच कोलकाता या ठिकाणी लक्षात घ्या सुभाषचंद्र बोस यांचा जन्म आहे, मग नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं नाव कोलकाता विमानतळाला देण्यात आलेलं आहे. कोझिकोड कॅलिकट आंतरराष्ट्रीय विमानतळ, लखनौ पा चौधरी चरण सिंह, अलीकडचा भारतरत्न कर्पुरी ठाकूर है ना, व्ही पी सिंग, चौधरी चरण सिंग, किसान घाट ज्यांची समाधी ओळखल्या जाते, ने म्हणजे शेतकऱ्याचे नेते म्हणून ज्यांची ओळख होती. त्यानंतर आपण पाहिलं असेल लालकृष्ण अडवाणी आणि स्वामीनाथन ह्या पाच लोकांना सतरा दिवसात भारतरत्न मिळाला. त्यांच्यामध्ये चौधरी चरण सिंग चारशे सव्वीस रुपये राष्ट्रपती पंतप्रधान पदावरून गेल्याच्या नंतर त्यांच्या अकाउंटला होते, हेही आपण पाहिलं असेल. पहा त्याच्यानंतर मदुराई, मदुराई विमानतळ, मँगलोर, मँगलोर आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि मुंबई महाराष्ट्र. आणि महाराष्ट्र म्हणल्याच्या नंतर भारताचा प्रमुख आत्मा आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीच्या हृदयातला एक आत्मा, एक जीव, एक स्वाभिमान म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराज. मग मुंबई विमानतळाला पण नाव दिले छत्रपती शिवाजी महाराज. नागपूर विमानतळाला लक्षात घ्या तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला केलेली घोषणा, एकवीस वर्षाचा अभ्यास आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन चंद्रमणी महास्थवीर यांच्याकडून बौद्ध धर्माची दीक्षा आणि भारतातलं नाही तर जगातलं सर्वात मोठं धर्मांतर, एक आगळ्या वेगळ्या समाजाला आगळी वेगळी ओळख करून देण्याचं काम परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्यांचं नाव नागपूर विमानतळाला देण्यात आले. पाटणा जयप्रकाश नारायण. पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज ज्यांच्याबद्दल नेमकंच आपण पाहिले, मुरलीधर मोहोळ केंद्रीय राज्यमंत्री आहेत. आपल्या भारतातले केंद्रात सध्या सहा मंत्री आहेत, त्याच्यामध्ये दोन कॅबिनेट आहेत, एक पियुष गोयल आहे, नितीन गडकरी, तीन राज्यमंत्री आहेत. त्या तीन राज्यामध्ये मुरलीधर मोहोळ, रक्षा खडसे आणि एक आहेत रामदास आठवले आणि एक स्वतंत्र प्रभार आहे प्रतापराव जाधव, लोकसभा मतदारसंघ बुलढाणा. बुलढाणा म्हणजे तेरा तालुके असणारा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा, ते स्वतंत्र प्रभार मंत्री आहेत. क्लिअर? हां, पहा लक्षात घ्या. रायपूर, हा या विमानतळाला स्वामी विवेकानंद यांचं नाव देण्यात आलंय. उठा जागे व्हा आणि ध्येयपूर्ती वाचून राहू नका. राजमुंद्री, रांची, हा हे पण विसरायचं नाही. बिरसा मुंडा परीक्षेत खूप वेळ आलेला आहे. बिरसा मुंडा यांचं नाव पहा लक्षात घ्या, जय बिरसा यांचं नाव दिले आपण रांची विमानतळाला. श्रीनगरला शेख उल आलम आंतरराष्ट्रीय विमानतळ दिले. सुरतला सुरत आंतरराष्ट्रीय विमानतळ, तिरुअनंतपुरम तिरुअनंतपुरम, तिरुचिरापल्लीला तिरुचिल्लापल्ली हे नावं आपण दिलेत. पहा लक्षात घ्या. तुत्तुकुडी, उदयपूरला महाराणा प्रताप हे लक्षात घ्या. हिंदू सूर्य म्हणून ज्यांची ओळख आहे महाराणा प्रताप यांचं नाव देण्यात आले. वडोदरा, वडोदरा विमानतळ. वाराणसी, पहा उत्तर प्रदेश नावाच्या राज्यामध्ये लाल बहादूर शास्त्री, कोणाचं नाव दिले? लाल बहादूर शास्त्री. मूर्ती लहान कीर्ती महान है ना. मृत्यूनंतर पहिला भारतरत्न पुरस्कार ज्या व्यक्तीला प्रदान करण्यात आले ते म्हणजे लाल बहादूर शास्त्री यांचं नाव. विजयवाडा, विजयवाडा विमानतळ, विशाखापट्टणम, गया, जोधपूर, सिल्वर, बेळगाव. पहा लक्षात घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं कोणत्या विमानतळाला कोणते नावं दिले हे आपण लक्षात घेतलंय. म्हणजे ज्या महापुरुषाने, ज्या विचारवंताने एखादं मोठं काम त्या शहरात केलंय त्या शहराला आपण काय केलंय, त्या महापुरुषांचं नाव, त्या महापुरुषांचं त्या विमानतळाला नाव दिले. जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणजे लक्षात घ्यायचं, सर्वात मोठं धर्मांतरण नागपूर म्हणून नागपूर विमानतळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव. महाराष्ट्र ओळख म्हणलं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणून महाराष्ट्राची नाही भारताची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची राजधानी मुंबई, त्या मुंबई विमानतळाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव. वारकरी संप्रदाय ज्या कीर्तनावर, ज्या अभंगावर खऱ्या अर्थानं चालतो त्या वारकरी संप्रदायांचा अभिमान है ना, म्हणजेच काय करण्यासाठी, गगनभेदी करण्यासाठी संत तुकाराम महाराजांचं अलीकडे नाव दिलं आपण लोहगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला. म्हणजे ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवायचं की रांची, रायपूर पाहिलं का ना आपण, तर कोणत्या समाजसुधारकाचं, विचारवंताचं, कोणत्या संताचं, महात्म्यांचं नाव कोणत्या विमानतळाला दिले हे लक्षात ठेवत असताना लक्षात घ्या, कुठलंही नाव बदलायचं असेल तर केंद्र सरकारची मंजुरी असणं गरजेचं असतंय, नाहीतर तुम्ही तुमच्या मनात कोणत्याही शहराला कोणते नावं ठेवले फरक पडत नाही. या घराला तू एखाद्या राज्याचं नाव दिलं तरी फरक पडत नाही, जोपर्यंत केंद्राची मंजुरी होत नाही तोपर्यंत अधोरेखित आपल्याला म्हणता येत नाही, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. ओके, तर केंद्रीय मंत्रिमंडळाने हा निर्णय लवकर पारित काढून लोहगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला छत्रपती शिवाजी महाराज यांचे खऱ्या अर्थानं जे काही गुरु आहेत ते म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव दिलं. ते नाव लवकरच त्या ठिकाणी अधोरेखित होईल. त्याबद्दल सर्व वारकरी संप्रदाय आणि महाराष्ट्र राज्य सरकार तुम्ही जे काम करतात त्या कामाला पुढील वाटचालीसाठी पुन्हा शुभेच्छा देईल, हीच तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद.